नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता एक ब्रेकिंग बातमी आपण येवल्यातून पाहत आहोत. येवल्यात नायलॉन मांजाने आणखी एक शिकार केली असून सात वर्षाच्या मुलाचा हात कापून तब्बल अठरा टाके पडले आहेत. आता तरी येवलेकर नायलॉन मांजाचा वापर थांबवणार का, हा सवाल निर्माण झाला आहे. एकीकडे येवला शहर पोलीस नायलॉन मांजाविरोधात कारवाई करत असताना येवला शहरात नायलॉन मांजाची विक्री सर्रास सुरू आहे. अंगणगाव येथील यशराज चव्हाण हा आपल्या घरी जात असताना त्याच्या हाताला नायलॉन मांजा अडकला. यावेळी त्याचा हात कापला गेल्यानं मोठ्या प्रमाणात रक्तस्राव सुरू झाला. परिसरातील युवकांनी तातडीनं चिमुरड्याला खासगी रुग्णालयात दाखल केले. डॉक्टरांनी शर्थीचे प्रयत्न करत हाताला तब्बल अठरा टाके टाकून रक्तस्राव बंद केला आहे. या घटनेनं नायलॉन मांजाची भीषणता पुन्हा एकदा चव्हाट्यावर आली आहे. SK nine Yeola न्यूजसाठी दीपक सोनवणे, येवला.
येवल्यात परत आज एक पेशंट नायलॉनच्या मांजाने हात कापल्यामुळे हॉस्पिटलला ॲडमिट झाला आहे. त्याच्या हाताला साधारण पंधरा ते अठरा टाके पडले. जास्त प्रमाणात खोल जखम असून त्याला भरपूर प्रमाणात रक्तस्राव सुरू होता. आता त्याची तब्येत बरी आहे, परंतु मागच्या आठवड्यातसुद्धा माझ्याकडेच असाच एक पेशंट ॲडमिट होता की ज्याला बरेच टाके पडले होते, कान कापला गेला होता. हे परत परत होत असून या माध्यमातून मी तुम्हाला सांगू इच्छितो की नायलॉन मांजावर खरंच बंदी आणली पाहिजे आणि लोकांच्या जीवाचा धोका होईल असं कोणतंही वर्तन कोणी करू नये अशी मी विनंती करेन.
मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, नऊशे सोळा हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण.
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.